दुपारचं जेवण म्हटलं की अगदीच आपल्याला सुक्या भाजीपासून तर पातळ भाजीपर्यंत काय बनवायचं हे सुचत नसतं. अनेकदा आपल्याला काहीतरी साधंसं पण अगदी टेस्टी, तोंडाची चव वाढेल आणि दोन घास जास्त जाईल असं काहीतरी सगळ्यांना आवडेल असं बनवायचं असतं. पण काय वाटण करायचं नसतं किंवा वाटण करायचा कंटाळा आलेला असतो. असं वाटण न करताच आपल्याला आज आपण सुकी भाजी आणि पातळ रसा कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. तर आजची थाळी अगदी आपली गावठी म्हटलं तरी चालेल, कारण घेवड्याची आमटी आणि पाण्याचा एकही थेंब न घालता केलेलं खारं वांगं आपण इथे बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे पटकन वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं आपण इथे खारं वांगं बनवून घेणार आहे. इथे आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे किंवा आपण इथे कसलं वाटणसुद्धा आजच्या दुपारच्या थाळीमध्ये आज आपण कोणतंच वाटण घालणार नाही आहे. बिना वाटणाचे आज आपण थाळी बनवून घेणार आहे. तर इथे मी मसाले घेतलेले आहे, लाल तिखट, हळद, हिंग, गरम मसाला घ्यायचा आहे, कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. त्यानंतरनं जो आपला घरगुती मसाला असतो तो आपल्याला यामध्ये घ्यायचा आणि थोडीशी धने पावडर असेल तर ती आपल्याला यामध्ये घ्यायची. खारं वांगं म्हटलं की मिठाचं प्रमाण जे असतं ते थोडंसं जास्त असतं, त्यामुळे इथे एक मोठा चमचा मी मीठ घेतलेलं आहे आणि एक अर्धी वाटीभर मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी इथे करून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घ्यायची आणि हा सगळा मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा. थोडंसं आपल्याला तेल घालायचं म्हणजे मसाला जास्त असा भुकटीसारखा न राहता थोडासा तो ओलसर होईल आणि वांग्यामध्ये चांगला बसेल. तर इथे मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल घातलं की मसाला आपल्याला इथे एकत्र मिक्स करू मिक्स करून घ्यायचा या पद्धतीने. मसाला आपला इथे मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर ना इथे मी वांगी घेतलेली आहे. वांग्याच्या पाठीमागचे जे देठ असतात ते अर्धे मी इथे कापून घेतलेले आहे आणि काटेरी वांगी असल्यामुळे मी ते काटे जे असतात ते काटेसुद्धा इथे काढून घेतलेले आहे. त्यामुळे देठकासुद्धा आपल्याला इथे चांगला चाखून खाता येतं. वांग्याला आपल्याला नेहमीप्रमाणे जसं आपण चिरून घेतो चार खा भागांमध्ये, त्याचप्रमाणे आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायचं. आतमध्ये किडके आहे की नाही ते सुद्धा आपल्याला इथे चेक करायचं. वांगे आपले इथे चिरून झालेले. त्यानंतर जो मसाला आपण मिक्स केलेला आहे तो मसाला मात्र वांग्यामध्ये प्रत्येक फोडीच्या कटमध्ये आपल्याला हा दाबून भरायचा. दाबून का भरायचा, कारण वांगे हलवताना मसाला बाहेर पडू नये म्हणून आपल्याला जितका शक्य होईल तितका तो आपल्याला दाबून आणि मग वांग्याची या पद्धतीने तोंड अशी मिळून घ्यायची, जरासं हाताने आपल्याला या पद्धतीने दाबून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ती मिळली जातात आणि मसाला जो आहे तो व्यवस्थित त्यामध्ये दाबून बसतो. तर आपली इथे मसाला भरून तयार झालेला आहे. उरलेला मसाला तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भाज्यामध्ये वापरू शकता, तो आपल्याला तेलामध्ये घालायचा नाही. कढईमध्ये आपल्याला दोन पळी मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. थोडंसं तेल मी जास्त घातलेलं आहे कारण आपण फक्त तेलामध्येच वांगी इथे शिजून घेणार आहे. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालायची, थोडीशी आपल्याला हळद आणि हिंग तेलामध्ये घालून घ्यायचं आणि मसाला भरून घेतलेलं वांगं आपल्याला तेलामध्ये ठेवून घ्यायची या पद्धतीने. आता इथे आपण पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे आपल्याला ही वांगी आतनमधनं चेक करायची, हलवत राहायची. इथे खालीवर करून आपल्याला अशी हलवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. गॅस मात्र आपल्याला इथे पूर्ण बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती वांगी अशी वाफेवरतीच वाफेवरतीच शिजवली तरी चालेल. झाकण ठेवलं, अगदी दहा मिनिटांमध्ये वांगी कवळी घ्यायची आपल्याला. जेव्हा आपण तेलाचा वापर करणार आहे आणि पाण्याचा वापर करत नाही अशा वेळेस आपल्याला वांगी कवळी घ्यायची, म्हणजे ती पटकन तेलामध्ये शिजली जातात. तर इथे तुम्ही बघू शकता साधारणतः दहा मिनिटांमध्ये वांगी चांगली शिजली गेलेली आहे आणि वांग्याचे कलर जो आहे तो अगदी हिरवागार राहिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वांगी एकदम फ्राय झाल्यासारखी शिजली गेलेली. तर इथे झाली आपली खारी वांगी बनवून तयार झालेली. त्यानंतर आपण इथे घेवड्याची आमटी बनवून घेणार आहे. शक्यतो ही आमटी शहरात बनवत नाही, पण गावाकडे बनवली जाते. भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी किंवा भाताबरोबर खूप छान लागते. एक वाटी मी इथे घेवड्याची डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला शिजवतानाच आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचा, कारण घेवडे हे आळणी असतात आणि डाळ कोणतीही असो पण ती शिजवताना त्यामध्ये मीठ घातलं की त्याची चव जी असते ती डब्बल वाढते. कारण डाळ कोणती असली तरी ती त्यामध्ये आळणी असण्याचं प्रमाण जे असतं ते खूप खूप जास्त असतं. त्यामुळे शिजवताना आपल्याला नेहमी डाळ कोणतीही असो मीठ मात्र त्यामध्ये थोडंसं घालत जायचं. त्यानंतर ना आपल्याला कुकरलाही अगदी सात ते आठ शिट्ट्या करून ही डाळ आपल्याला इथे शिजून घ्यायची. इथे डाळ शिजून घेईपर्यंत मी इथे बाकीची तयारी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि जो आपले नेहमीचे मसाले असतात आपण वापरतो घरामध्ये तेच मसाले या आमटीमध्ये आपल्याला इथे घालून घ्यायचं. ह्या आमटीला कसले वाटण केलं जात नाही किंवा बनवण्याची काही गरज नसते, कारण घेवडे हे चिकट असतात आणि त्याचा गरगोट केला की त्यामध्येच आमटी घट्ट होते. तर आमटी चांगली आपल्याला इथे हाटून म्हणजे पळीने चांगली आपल्याला हलवून घ्यायची, ज्याने आपल्याला ती चांगली घट्टसरपणा येईल.
कढईमध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं आणि तेल गरम झालं की जिरी मोहरीचा तडका आपल्याला इथे द्यायचा. तडतडल्याच्या नंतर लसूण मी इथे टेचून घेतलेलं आहे, कारण आमटी घेवड्याची आमटी बनवताना लसूण मात्र त्यामध्ये टेचून घालायचा. उभा मी पातळ असा कांदा चिरून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर घालून कांदा तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा, जोपर्यंत कांद्याला सोनेरी हलकासा कलर येत नाही तोपर्यंत. त्यानंतर ना इथे टोमॅटोसुद्धा मी पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. इथे टोमॅटो आपल्याला बारीक चिरायचा नाही, तर असा उभा आणि पातळ चिरून घ्यायचा. आता जे मसाले आपण खारं वांगं बनवायला घेतले होते ते सगळे मसाले मी इथे आमटीमध्ये घालून घेतलेले. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मसाले घालून चांगलं आपल्याला इथे हलवून घ्यायचं. थोडंसं शक्य वाटलं तर डाळीचंच पाणी यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो आणि जी आमटीला तरी असते ती तरी चांगली येते. तर मसाला इथे अगदीच आपला दोन तीन मिनटामध्ये चांगला शिजला गेलेला आहे, परतला गेलेला आहे. हटून घेतलेली घेवड्याची डाळ आपल्याला इथे घालून घ्यायची आणि अंदाजाप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता इथे तुम्हाला घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी मात्र कमी जास्त करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. डाळ शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे आपण इथे मीठ अगदी कमी घालणार आहे आणि खळखळून अशी उकळी येऊन द्यायची. तर इथे झाली आपली घेवड्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना भात लावून घेणार आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ जे आपण नेहमी खात असाल तोच आपण इथे घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामध्ये पाणी घालायचं आणि मीठ घालून व्यवस्थित तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये ढवळून घ्यायचे आणि अगदी दोन तीन शिट्ट्या घेऊन कुकरला आपला भात होतो. भात इथे आपण कुकरला लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपण इथे भाकरी बनवायला घेणार आहे. तर आज आपली अगदी गावरान पद्धतीने गावठी थाळी असल्यामुळे मी इथे बाजरीची भाकरी बनवून घेते, कारण खारं वांगं, घेवड्याची आमटी शक्यतो चपातीबरोबर ती चांगली लागत नाही किंवा त्याची टेस्ट जी असते ती चपातीबरोबर म्हणाल तितकी लागत नाही, पण बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी घेवड्याची आमटी खूप छान टेस्ट लागते तिची आणि खारं वांगंसुद्धा भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागतं. त्यामुळे मी इथे बाजरीची भाकरी आज बनवून घेते. पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि शक्यतो बाजरीची भाकरी जेव्हा आपण बनवत असतो ना ती पातळ बनवायची. पातळ बनवल्यामुळे काय होतं, थोडीशी ती कडक होते आणि अशी मऊ अशी नरम होत नाही ती, कारण बाजरी खूप अशी नरम असते, भाकरी जी असते ती नरम होते. त्यामुळे शक्यतो बाजरीची भाकरी ही पातळच थापून घ्यायची. दोन्ही साईडनी भाकरी भाजून घेतली की आपल्याला तव्यावरतीच मी भाकरी भाजून घेते, पण तुम्ही ही गॅसवरती सुद्धा भाजू शकता किंवा चूल असेल तर आरावरती जर भाजली तर बाजरीची भाकरी अगदी कडक होते, तिला छान असा पापुडा येतो आणि खायला खूप रुचकर लागते. तर इथे आपण अगदीच भाकरी बनवून घेतलेल्या आहे या पद्धतीने. भाकरी बनवून झाल्या की आपली थाळी आपण थाळीकडे वळूया. आजची थाळी आपण कोणतंच वाटण केलेलं नाही आहे किंवा अगदीच कोणता पसारा घातलेला नाही, एकदम गावरान पद्धतीने गावठी पद्धतीने आजची थाळी. कारण हे सगळ्या गोष्टी घेवड्याची आमटी, खारं वांगं या सगळ्या अशा गावाकडे बनवलं जातं दुपारच्या जेवणात, चुलीवरती खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने आज आपण रोजच्या जेवणातली कोणतेही वाटण न करता, जास्त मसाल्याचा किंवा तेलाचा वापर न करता किंवा कोणता पसारा न घालता एकदम झटपट अशी आपण रोजच्या जेवणातली साधी सोपी पण खायला खूप रुचकर अशी आपण सा गावठी थाळी इथे बनवून घेतलेली आहे. तोंडी लावायला कांदा आणि घरी केलेलं आपलं लोणचं मी इथे घेतलेलं आहे, कारण घेवड्याची आमटी आणि खारं वांगं म्हटलं की कांदा आणि लोणचं तोंडी लावायला असायलाच पाहिजे असं माझं तरी मत आहे. तर या पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी दुपारच्या जेवणाची थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी.